नमस्कार, मला आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव हनुमंत परशु पवार.
बरं, या मकाच्या पिकासाठी आपण केरन टेक्नॉलॉजी वापरली, या मकाचं लागवड केव्हा केलेली?
लागवडला कंप्लीट आज तीन तारीख, आज दोन महिने झाले कंप्लीट. आणि ला लागवड केल्यापासून ह्याच्यात तीन फवारण्या बॉस स्टिकॉन आणि आळीचं म्हणजे उंटाळीच्या फवारणी घेतलेल्या आहेत. नंतर आता मागच्या पंधरा दिवसात खालून बॉस बॉफ आणि स्टिकॉन आणि रासायनिक खत हे सोडलेलं आहे. आता कंप्लीट ह्याला दोन महिने झाले आहेत.
बरं, आता
त्याचा बदल मला आता दिसायला लागला. ही पानांची जाडी आणि रुंदी आणि प्रत्येक ताटाला दोन दोन कस आलेले आहेत. पण मागच्या वर्षापेक्षा भरपूर बदल आणि प्रत्येक वर्षापेक्षा अडीचशे ग्राम कमी बी लागून आता मला त्यात शिरता येत नाही, म्हणजे दाट दाट लागण झाल्यागत वाटतं. आणि आत्ता कणसाची पण साईज आत्ताच सध्या दोन महिने म्हणजे दोन महिने आत्ता पूर्ण झाले, त्याची साईज आत्ताच बऱ्यापैकी दिसायला लागली
गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी उत्पन्न वाढ.
आहे. गेल्या वर्षापेक्षा शंभर टक्के उत्पन्न वाढलं.
बरं, आपण जे केरन कंपनीला जी माहिती दिली त्याच्याबद्दल मी आपल्या केरन ग्रुपतर्फे धन्यवाद मानतो.
नमस्कार.